संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान मुंबई वांद्रे जिल्ह्याच्या वतीने आज दीप अमावस्येनिमित्त आपण हा दीपपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या जीवनामध्ये दिव्यांचं फार महत्त्व आहे, ती आपली संस्कृती आहे आणि ती पुढे नेण्यासाठी आपण आजचा हा प्रयत्न करतो आहोत. पुढच्या पिढ्यांनी ते आत्मसात करावं असा यामागचा प्रामाणिक उद्देश आहे. अश्मयुगामध्ये दिव्यांचा उत्खननामध्ये शोध लागला आणि तेव्हापासून दिव्यांची ही परंपरा सुरू झाली. या ठिकाणी साधारण आपण बघितलं तर 1950 ते 2020पर्यंतचे दिवे या ठिकाणी तो प्रवास आपण आज पाहणार आहोत. माझ्यासमोर जे आहे हा दिवा आपण बघितला तर हा 1950 साली वापरलेला दिवा आहे. याच्यामध्ये रॉकेल टाकून आणि वात आतमध्ये ठेवून मग तो दिवा प्रज्वलित केला जातो आणि हा कोनाड्यातला दिवा असा आपण याला म्हणू शकतो. त्या काळी फार काही लाईट वगैरे नसल्या, विजेची सोय नसल्यामुळे याचा उपयोग त्या ठिकाणी झाला. यानंतर आपण पाहू शकतो अशाच पद्धतीने पुढेही साधारण 1955च्या काळामध्ये त्यामध्ये थोडे बदल झाले 5-10 वर्षामध्ये आणि हा काचेचा दिवा या ठिकाणी आपण पाहतोय, हा सुद्धा कोनाड्यातलाच दिवा आहे, काचेचा दिवा आहे. याला इकडे वरती झाकण आहे आणि झाकणाला एक छोटंसं छिद्र पाडून त्यामधून ही वात गेलेली आहे. याच्यामध्ये रॉकेल आहे आणि त्यातनं ही ज्योत आपण प्रज्वलित करू शकतो. हा सुद्धा काचेचा कोनाड्यातला दिवा आहे. त्यामध्ये थोडे बदल झाले 5-10 वर्षामध्ये आणि हा काचेचा दिवा या ठिकाणी आपण पाहतोय, हा सुद्धा कोनाड्यातलाच दिवा आहे, काचेचा दिवा आहे. याला इकडे वरती झाकण आहे आणि झाकणाला एक छोटंसं छिद्र पाडून त्यामधून ही वात गेलेली आहे. याच्यामध्ये रॉकेल आहे आणि त्यातनं ही ज्योत आपण प्रज्वलित करू शकतो. हा सुद्धा काचेचा कोनाड्यातला दिवा आहे. त्यानंतर थोडंसं आपण पुढच्या काळामध्ये आलो 1960-65च्या काळामध्ये तर असे थोडेसे बदल झालेले आहेत. म्हणजे अशा प्रकारचे छोटे कंदील आलेले आहेत. वरती झाकण आहे आणि खाली छोटीशी हंडी आहे, त्यामध्ये रॉकेल आहे आणि या काचेच्या तावदानाला किंवा काचेला संरक्षक अशी कडी बसवलेली आहे आणि या संरक्षक कडीमधनं हा काच सुरक्षित राहतो. याचं विशेष म्हणजे आपल्याला ज्या वेळेला महत्त्वाचं काम असेल त्यावेळेला ही ज्योत आपण प्रज्वलित आणखीन मोठी करू शकतो अशा पद्धतीने. आणि पुन्हा आपण ही ज्योत कमी करायची असेल तर ते आपल्या डाव्या बाजूला फिरवू शकतो. या अशा पद्धतीने याला एक कडी होती आणि जिथे आपल्याला हा दिवा न्यायचा असेल तिथे टांगून ठेवता येतो अशा पद्धतीची कडी या ठिकाणी या दिव्याला आहे. हा 60 ते 65च्या दरम्यानचा दिवा आहे. यानंतर आपल्याला घरामध्ये अधिक प्रकाश हवा असेल तर त्याच पद्धतीचा पण कडी नसलेला मोठ्या आकाराच्या काचेचा हा दिवा आपण पाहू शकतो. हा सुद्धा 65-70च्या काळातला आहे, 1965 ते 70. यालासुद्धा खाली काचेची हंडी आहे, त्यामध्ये रॉकेल आहे आणि इथे आजूबाजूला कड्या बसवलेल्या आहेत. आपण ही काच वरून अशी बसवल्यावर या कड्या प्रेस करून दाबून असा काच तो फिट करू शकतो, म्हणजे तो हलण्याची शक्यता फार कमी असते. यालासुद्धा आपल्याला जर अधिक प्रकाश हवा असेल घरामध्ये किंवा खोलीमध्ये तर यालासुद्धा अशी एक फिरवण्याची कडी आहे. अशा पद्धतीने हा दिवा याची ज्योत आपण मोठी करू शकतो आणि सगळ्या घरामध्ये अधिक प्रकाश पसरू शकतो. त्यानंतर आपल्याला दिवा त्याची ज्योत कमीसुद्धा करता येते, म्हणजे इकडे आपल्या बाजूला फिरवून ती कमीसुद्धा करता येते. हा काच आपल्याला वारंवार स्वच्छ करावा लागतो, कारण त्या ज्योतीची जी काजळी आहे ती या काचेला लागते. त्यामुळे अशा पद्धतीचा एक मोठा दिवा घरामध्ये मोठा प्रकाश हवा असेल त्यावेळेला साधारण 65 ते 70च्या काळामध्ये या दिव्यांचा उपयोग ग्रामीण भागामध्ये केला जायचा. त्यानंतर हळूहळू हळूहळू याच्यामध्ये विकास होत गेला, प्रगती होत गेली आणि नवनवीन दिवे आले. या कोनाड्यातल्या दिव्यांच्या नंतर साधारणपणे 75-70च्या दशकामध्ये अशा प्रकारचे बल्ब आले आणि हे अशा प्रकारचे याला टंगस्टनची तार आहे आणि ही तार आपण या ठिकाणी वायर जोडली जाऊन आपल्याला ते माहिती आहे सगळ्यांना, जुन्या लोकांना. त्यामुळे अशा पद्धतीने हा सुद्धा दिवा आपण नजीकच्या काळामध्ये साधारण 65 ते 70च्या काळामध्ये हे लाईट अशा प्रकारचे आलेले आहेत. त्याचबरोबर या बल्बसोबतच अशा प्रकारच्या ट्यूब आपल्याकडे आल्या, या भिंतीला लावून आपण त्यांचा उपयोग केलेला आहे. म्हणजे या ट्यूबबरोबरच आपण बल्बचासुद्धा शोध लागलेला आहे त्या काळामध्ये. ही जी लायटिंग बघतोय, ही जी रोषणाई बघतोय, याच्यामध्ये वैविध्यता आली, याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आले. आपण दिवाळीच्या वेळेला, दिवाळीचा सण म्हटल्यावर दिव्यांचा प्रश्नच नाही, तर या अशा प्रकारच्या लायटिंगमुळे, रोषणाईमुळे एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि अशा प्रकारची लायटिंग, अशा प्रकारचे दिवे प्रत्येक घरावर आपण दिवाळीच्या काळामध्ये आपल्याला दिसतात. त्यानंतर काही वेगवेगळ्या डिझाईनचे दिवेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. हे जे आपण दिवाळीत लावतो घरामध्ये किंवा बाहेर, तर याच्या आतमध्ये आपण एक छोटा दिवा सोडलेला आहे आणि त्याचा प्रकाश आजूबाजूला दिसतो आहे. मंगलप्रसंगी आपल्याला या समईकडे नक्की पाहावं लागतं. मंगलप्रसंगी घरामध्ये सत्यनारायण असेल, लग्न असेल किंवा काही महत्त्वाचे प्रसंग असतील, त्यावेळेला आपण या समईचा उपयोग करतो. त्यानंतर आपण आपल्या रोजचा परिचयाचं हे निरंजन आहे, देवाजवळ आपण लावतो सकाळ संध्याकाळ. त्यानंतर काही कणकेचे दिवे पण असतात, त्याने आपण आपल्या मुलांच्या वाढदिवसाला औक्षण करतो. वसुबारसच्या दिवशीसुद्धा आपण कणकेचे दिवे करतो. आणि आपली छोटी मैत्रीण जी सतत आपल्यासोबत असते, अंधाराला भेदण्याचं सामर्थ्य जिच्यामध्ये आहे, अशी आपली छोटीशी पणती. तिचं काम छोटं आहे पण ती फार महत्त्वाची आहे. एक छोटासा प्रकाशसुद्धा आपल्याला दिलासा देऊन जातो आणि म्हणून ही पणती, जिची सुरुवातच मुळात दिव्यांची पणत्यांपासून झालेली आहे, मातीच्या पणत्यांपासून, आणि त्यानंतरचा हा सगळा प्रवास, तर ही पणतीसुद्धा आपल्याला फार महत्त्वाची आहे. त्यानंतर आपली हक्काची मैत्रीण म्हणून आपण पाहू शकतो आपल्या मेणबत्तीकडे. कधी पण काही आपले अचानक दिवे गेले तर आपल्याला पटकन काय सापडतं? मेणबत्ती. आपण लगेचच मेणबत्ती लावून प्रकाश निर्माण करू शकतो. तर अशी ही आपली मैत्रीण मेणबत्ती आहे. मंगलप्रसंगी आपण समईचा उपयोग करतो. तर त्यानंतर अनेक बाजारामध्ये आता आपण दर दिवाळीला पाहतो वेगवेगळ्या प्रकारचे हे दिवे आहेत. अशा पद्धतीने इकडे मूर्त्या असतात आणि इकडे खाली दिवा असतो आणि त्याच्यामध्ये वात आणि तेल टाकून आपण खूप वेगवेगळ्या डिझाईन्स याच्यामध्ये आहेत. फार छान दिवे हल्ली मिळायला लागलेले आहेत. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे दिवेसुद्धा छान खाली त्याच्यामध्ये हा इलेक्ट्रिक दिवा आहे आणि तो फिरवल्यानंतर हा प्रज्वलित होतो आणि फार सुंदर प्रकाश याचा पसरतो. आणि इकडे हे प्लॅस्टिकचं असल्यामुळे बाहेरसुद्धा अतिशय सुंदर असं दृश्य आणि या डिझाईनमुळे हा दिवासुद्धा फार छान दिसतो. तर हा आपण अशा पद्धतीने साधारण 1950 ते 2020पर्यंत, अलीकडे मग 21व्या शतकामध्ये आपण आत्तापर्यंतच्या प्रवासाला थांबणार आहोत LEDच्या दिव्याला. आता याच्यानंतर LEDचा दिवा आपण आज वापरतो आहोत आणि अशा पद्धतीने साधारण 1950 ते 2020पर्यंतचा पणतीपासून तर LEDपर्यंतचा एकूण सगळा प्रवास आपण पाहिला, त्याची वेगवेगळी स्थित्यंतरं पाहिली, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स कशी आली, बदल कसे झाले आणि सातत्याने हा दिवा आपल्या जीवनामध्ये ऊर्जा निर्माण करतो, प्रकाश निर्माण करतो आणि आपल्याला आपली नवी वाट दाखवत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला दिव्यांचं महत्त्व आहे, ते असलं पाहिजे आणि म्हणून आपण या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा दीप अमावस्येनिमित्त आषाढाच्या शेवटच्या दिवशी या दीपपूजनाचा कार्यक्रम आपण ठेवतो. ही आपली संस्कृती आहे, कृतज्ञता ही आपली संस्कृती आहे आणि जो सतत आपल्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं, आपली प्रकाशाची वाट उजळण्याचं काम करतो, त्या दीपांच्या प्रती आपण सगळेच नतमस्तक होऊया आणि दिव्यांविषयी कृतज्ञता निर्माण करूया, कृतज्ञता बाळगूया आणि हेच आपण पुढच्या पिढ्यांपर्यंत न्यायचं आहे आणि पुढच्या पिढ्यांनीसुद्धा आत्मसात करायचं आहे. ही संस्कृतीची पालखी आपल्याला पुढे पुढे न्यायची आहे आणि पुढच्या पिढ्यांनीसुद्धा ती त्या पुढच्या पिढ्यांपर्यंत आपल्याला न्यायची आहे. तेव्हा दिव्यांचा प्रवास आपण बघितला, गेल्या जवळजवळ 60-70 वर्षांचा हा सगळा प्रवास आपल्याला असाच प्रकाशमान राहो, आपल्या जीवनामध्ये अधिकाधिक ऊर्जा निर्माण करत राहो आणि एक चैतन्य आपल्या सगळ्यांच्या जीवनात निर्माण व्हावं अशी प्रार्थना करूया. Thank you, thank you very much.